राजकारण न करता समाजकारण करणे हेच खरे समाधान आहे. या विचारांनी प्रेरित होऊन सोयगाव येथील माजी सरपंच ताराचंद आप्पा बच्छाव हे सतत सामाजिक उपक्रम राबवित आहेत. त्याच सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून त्यांनी स्वखर्चाने सोयगाव नववसाहत परिसरातील शाळांना बक्षीस वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा उपक्रम येत्या उद्या परवा या कालावधीत पार पडणार असून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन शिक्षणातील गुणवत्ता वाढवण्याचा हेतू यात आहे. बच्छाव यांनी याआधीही विविध सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला असून गावाच्या विकासासाठी त्यांनी नेहमीच राजकारणापेक्षा समाजकारणालाच प्राधान्य दिले आहे. या उपक्रमाची माहिती मिळताच ग्रामस्थ आणि शालेय शिक्षकांकडून ताराचंद आप्पा बच्छाव यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक होत आहे. शेवटी बच्छाव यांनी सांगितले की असे उपक्रम आयुष्यभर चालू राहतील. समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी करण्याची भावना कायम ठेवणार आहे.
आज आपले राजू सर, राजू पवार सर यांनी जो उपक्रम केला होता, जी शाळा चालू केलेली आहे, कोणाचाही काही मदत नाही, काही नाही, परंतु राजू त्याच्या त्याच्या प्रयत्नाने काही ना काही करत जातो. तर ज्या आमची बी जबाबदारी आहे सामाजिक राजकीय लोकांची की या शाळेला थोडी मदत केली पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे. मी या दोन तीन नगरसेवकांना आमंत्रण दिलं होतं की तुम्ही या, की आपले राजू सरांचा कसा इथे उपक्रम चालतो, काही सरकारकडून काही एक रुपया मिळत नाही, फक्त काही पालक काही देतात दोन तीनशे रुपये महिन्याने, काय असेल ते वर्षाने, त्याच्यावर राजूची सगळी शाळेचा उपक्रम चालू आहे. मी राजूला ह्या प्रसंगी एक शब्द देतो की एवढ्या वर्षभराच्या आत एक वीस हजार स्क्वेअर फीटचा ओपन प्लेस तिथं आमच्या शेतातच आहे तो ओपन प्लेस, आणि पुढच्या वर्षी आई तुळजा भवानी मी प्रार्थना करतो की राजू दादाला आई तुळजा भवानी शक्ती दो आणि लवकरात लवकर पुढच्या वर्षापर्यंत तिथं शाळा चालू हो, कारण की आता ही आपली शाळा कमी पडायला लागली. सर, राजूंचे वडील सुद्धा आमचे गुरुच आहे लहानपासून. जेव्हा मी पाच सात आठ दहा वर्षात होतो आम्ही शेतात, तेव्हा राजूचे वडील आमचा संबंध आहे. तर मी परत राजू दादा शुभेच्छा देतो आणि हा छोटा मोठा कार्यक्रम हा असा दर महिन्याला चालू राहील. सगळ्यांनी राजू दादा सहकार्य करावे एवढं बोलतो. आणि हे काही मोठी बात नाही, पण ते लहान मुलांच्या चेहऱ्यावर हसू येतं. असेच सर, असेच अनु उपक्रम सोयगावला मी सहा शाळा दत्तक घेतलेले आहे. पहिली शाळा ही आहे, उद्या सोयगावची आहे, परवा इंदिरानगरची आहे. तर सगळ्या शाळेला सहकार्य. परंतु राजू दादाला मी आज शब्द देतो, आज वर्षाला वीस हजार स्क्वेअर फीटचा इथं एक मोठा प्लॉट आहे आमच्या शेतातला, तो राजू दादाच्या शाळेला, की आपली शाळेचं संस्कृती पब्लिक स्कूल मालेगाव या शाळेसाठी आम्ही पुरे प्रयत्न करू. आणि मंत्री म्हणून आमदार दादासाहेब भुसे यांच्याकडून सुद्धा, आज शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्याकडून सुद्धा काहीतरी आपण एक मोठा निधी उपलब्ध करू आणि आपल्या शाळेला भरपूर निधी आणून आणि पुढच्या वर्षी चांगली वाटचाल चालू करू एवढं बोलतो. देवळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.